नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय पिवळी खिचडी. त्याला तुम्ही पिवळा भात देखील म्हणू शकता, कारण मी ही खिचडी बनवताना डाळी वगैरे काही देखील वापरलेलं नाही आहे. चला तर मग रेसिपीला पटापट सुरुवात करूया. मी येथे खिचडी बनवण्यासाठी काही साहित्य तयार करून घेतलेलं आहे, जसे की मिरची, लसूण, कांदा, बटाटा, कोथिंबीर, तांदूळ. दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत मी इथे स्वच्छ धुवून असे. चला तर मग सुरुवात करूया. मी कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतले, त्यामध्ये एक तेजपत्त्याचं छोटंसं पान आणि जिरे टाकून घेतलेत. जिरे छान तडतडू द्यायचे, त्यानंतर टाकून घेतलेत शेंगदाणे. शेंगदाणे देखील मस्त तळून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर मग सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्यांचा मी वापर केलेला आहे. तुम्हाला जर जास्त तिखट खिचडी हवी असेल तर तुम्ही अजून देखील मिरच्या वापरू शकतात. हे मस्तपैकी थोडं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मग यामध्ये उभा चिरून मी एक कांदा टाकलेला आहे. मस्तपैकी उभा चिरून घेतलेला आहे, छान मोकळा होतो मग तो कांदा. मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. थोडासा कांदा आपला परतला गेला की लगेच त्यामध्ये मी टाकून घेतला आहे बटाटा. एक बटाटा मी इथे वापरलेला आहे, छान कट करून घेतलेला आहे. हे छान सगळं परतवून घेऊयात आपण. एखाद मिनटं हे सर्व मी छान परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी टाकून घेतलं आहे एक छोटा चमचा हळद आणि दोन छोटे चमचे मीठ. येथे मी मसाल्याच्या डब्यातील छोटा चमचा वापरलेला आहे, त्यानुसार हे माप टाकलेलं आहे मी. हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर येथे टाकून घेतलेत मी तांदूळ. येथे मी दोन वाट्या तांदूळाचा वापर केलेला आहे. तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतलेत. येथे मी बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. हे तांदूळ थोडे एखाद मिनटं आपल्याला परतवून घ्यायचे आहे ह्या तेलामध्ये, त्यामुळे छान चव येते खिचडीला. एखाद मिनटं परतवून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण टाकूयात पाणी. दोन वाटी तांदळासाठी मी जवळपास साडेतीन वाटी पाणी वापरलेलं आहे येथे. मस्तपैकी मिक्स करून घेतलं आहे सर्व. आणि यानंतर आता आपण कुकरला झाकण लावून फक्त एक शिट्टी काढून घ्यायची कुकरची. एका शिट्टीमध्येच हा तांदूळ शिजला जातो. तुम्ही बघू शकता एक शिट्टी झालेली आहे. कुकरचं झाकण उघडून घेऊयात. मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेऊयात खिचडीवर आणि छान मिक्स करून घ्यायची ही खिचडी आपल्याला. आपण जेव्हा कुकरचं झाकण उघडतो त्यानंतर पूर्ण मिक्स करून घ्यायची खिचडी. म्हणजे होतं काय, खिचडीमध्ये जी वाफ असते ती मोकळी होते आणि त्यामुळे मग पूर्ण भात असा मोकळा मोकळा होतो. तुम्ही बघू शकता छान मोकळी आपली खिचडी बनलेली आहे. एका प्लेटमध्ये मी ही खिचडी काढून घेते. तुम्ही बघू शकता अतिशय छान दिसते, खायला देखील अतिशय छान लागते. लहान मुलांना तर फारच आवडेल. अगदी कमी तिखटाची ही खिचडी आहे. तुम्ही अशा साध्या सोप्या पद्धतीने नक्की एकदा हा भात किंवा खिचडी बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. चला तर मग या जेवायला. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते, आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.